बघा आज आमच्या माहेरच्या गावची आकाडी आहे तर त्यासाठी माहेरी आले बघा आमची आई भाकरी करत आहे बघा बघा मस्त अशा बाजरीच्या भाकरी केल्या त्या बघा बघा आई आमची भाकरी करायला लागलीत बघा काटवटीत करतेत बघा त्यांनी भाकरी किती मस्त पातळ एकदम मस्त मटणाच्या आमटी सोबत खायला बाजरीची भाकरी खूप छान लागते बघा बघा किती मस्त पातळ एकदम भाकरी केलेत आमच्या आईने तुम्हाला दाखवते मी जवळ मस्त बघा टोपलं भरले इकडं शेकाय पण लागलेत बघा पहिला भाकरी शेकून नंतर मग अशी शे आराला शेकायची भाकरी बघा अशी भाकरी थापते आमची आई बघा भाकरी थापून झाली आता तव्यात टाकायची बघा बघा तव्यात टाकली भाकरी आता पाणी लावायचं तर बघा ही पण भाकरी आहे आमची बनवायला लागली बघा बघा असं वाळलं पीठ घ्यायचं खाली आणि आता थापायची भाकरी एका हाताला पहिल्या तर एका हातान थापायची बघा भाकरी आता आणि थोडं वाळलं पीठ घ्यायचं खाली आता दोन्ही हातान भाकरी भाकरी कशी मोठी बघा लगेच पण तिकडं भाकरी शेकाय लागल्या बघू शकता तुम्ही बघा किती मस्त भाकरी झाले त्या एकदम पातळ केलं बघा जाड नाही काय नाही भाकरी अशा पातळ असतात आमच्या भाकरी बघा आणि बाजरीची भाकरी खायला मटणासोबत एवढी जी भारी लागते मस्त लागते बघा तर बघा सगळ्या भाकरी आता अशाच बनवून घेतो आम्ही बनवल्या तर आणि पण जास्त बनवायचे आहेत कारण पाहुणे आले ते त्यामुळे भाकरी जरा ला जास्तच लागणार आहेत आम्हाला बघा आई अजून पीठ मळायला लागले बघा बघा पीठ आई चाळून घ्यायला लागले बघा पिठात काय तर असतायचं होतं ही त्यामुळं पीठ चाळूनच घ्यायचं बाजरीचं पीठ आहे बघा ही बाजरीच्या भाकरी करायला लावलो आहे आम्ही कारण मटणाच्या कालवनासोबत बाजरीचीच भाकरी चव लागते बघा बघा भाकरी दाखवते मी तुम्हाला किती छान झाले त्या बघू शकता तुम्ही बघा किती मस्त झाले त्या एकदम मस्त भाकरी झाले त्या बघा दोन्ही साइड दाखवते मी तुम्हाला तर बघा तर मटणाच्या कालवनासोबत कोणा कोणाला आवडतात बाजरीच्या भाकरी खायला मला कमेंट मध्ये सांगा तुम्हाला मी मटणाची आमटी पण बनवलेली दाखवते देशी कोंबड्याची आमटी बनवणार आहे बघा आम्ही ह्याच्यासोबत खायला मी दाखवते तुम्हाला रे बनवताना पण आमटी कोंबड्याची को कशी बनवायची ते तर बघा चार कोंबडं कापल्यात बघा बहिणीचं आहे माझं आणि आईचं सगळ्यांचं चा मिळून चार कोंबडं कापल्यात तर बघा आता बारीक कट करून घेतलं आहे लावायचे आता हळद मीठ आता ही मिक्स करूया सगळं मिक्स करून हळद मीठ सगळ्या मटणाला लावायचं बघा चुलीवर पातेल ठेवलंय त्यात वतलंय बघा तेल तर बघा तेल गरम झाले त्यातच आता टाकूया आलं लसूणाची पेस्ट बघा आलं लसूण छान भाजा लागले चांगलं लाल येईपर्यंत भाजू आता खंबून सवास तर बघा लसूण आणि आलं आपलं चांगलं भाजलंय त्यातच टाकूया आपण आता हे मटण मिक्स करून घेऊया बघा सगळे हळद मिठाई ते सगळ्या मटण लावायला पाहिजे व्यवस्थित मिक्स करून घेऊया सगळं चांगलं तर बघा आज कोंबड्याचं मटण आज आमचं दाजी बनवायला लागलेत बघा आज मी नाही बनवायला लागली रेसिपी तर बघा झाकून ठेवलं होतं मी दहा मिनटं बघा हळदी मिठास पाणी तिथे सुटले वापले यायला लागले त्यामुळे मी ट्रिशन झालंय बघा आणि जरा शिजवूया तर बघा मटन शिजले बघा काढून घेते बघा एकदम मऊ दाखवते तुम्हाला मला मी तर बघा किती मऊ शिजले बघू शकता बघा तुम्ही एकदम सहज तोटा लागले हातात बघा बघा काढून घेते मी साईडला मटन सगळं असं जार्याने काढायचं बघा मटण त्यातलं तर बघा सुक करायसाठी आता तेला कांदा भाजा लागलो बघा बारीक असा चिरलाय कांदा चांगला भाजूया लाल होऊपर्यंत बघा कांदा भाजलाय चांगला आता ह्यातच टाकूया बारीक केलेलं बघा खोबरं बघा खोबरं चांगलं भाजूया लाल होऊ चांगलं भाजू बघा तेल ते सुटोपर्यंत ते। मसाला छान भाजला का नाही आणि आपली आमटी मस्त घेतल्या बघा खोबरं चांगलं भाजूया तर बघा खोबरं आपलं चांगलं भाजलंय आता ह्यात टाकूया बघा चिकन मसाला अगदी बघा ग्रेवीचा मसाला आहे बघा गावरान पद्धतीने करून दाखवणार आहे मी तुम्हाला तर बघा पद्धत कशी असते मटन बनवण्याची दाखवते तुम्हाला मी बघा मसाला चांगला भाजलाय बघा तेल सुटले एकदम मस्त करपूस असा मसाला आहे हे बघा जिरं आणि तीळ भाजून हे बारीक करून घेतलाय मसाला ते पण टाकूया मिक्स करूया तर आता टाकूया बघा आपलं घरचं लाल तिखट बघा चार पळ्या घातल्या त्या मिक्स करूया बघा सगळं तर बघा सुक्क बनवण्यासाठी ग्रेव्ही आपली मस्त बघा तयार केली भाजीने इथे मस्त बनवले बघू शकता तुम्ही एकदम जवळने दाखवले मी तुम्हाला बघा इथे मस्त ग्रेव्ही झाले बघा मस्त मसाला चांगला भाजलाय आपला चवीप्रमाणे मीठ टाकूया बघा पहिलं पण आपण शिजू घालताना थोडं टाकलं होतं आता थोडंच टाकूया करून आता टाकूया बघा ही मटण मिक्स करूया बघा मटण सगळं टाकले आपण आता तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनल वर नवीन असाल तर ला सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आता टाकूया बघा थोडीशी वर्ण बारीक चिरलेली कोथिंबीर बघा आता बनवून आपलं मटन तयार आहे उतरून ठेवते मी साईडला तर बघा आमटी पण बनवून तयार आहे आपली मसाला सगळा सुक करतानाच भाजला होता तोच मसाला यात तो ओतलाय मी असा तर बघा आमटी पण तयार आहे इकडं सुक्क पण बनवून तयार आहे बघा मस्त झाले तर बघा आपला कोंबड्याचं मटण बनवून तयार आहे या सगळेजण जेवायला बाय